या ठिकाणी चहाची व्यवस्था करणारे परमादरणीय परमस्नेही आमचे तोरडमल साहेब यांच्याकडे होत आहे. आणि डिझेलची सुद्धा व्यवस्था करणे आमच्या स्तरे आबासाहेब तोरडमल दिंडीच्या वतीने त्यांचे आभार मानते. माझ्या मनापासूनही त्यांना धन्यवाद देते. अशीच त्यांना वारकऱ्यांची सेवा घडो, आरोग्य ऐश्वर लाभो ही माऊलींच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करते. कारण शास्त्र सांगत आहे, केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले आयुष्य किती, जैसे कर्म वैसे त्या ठिकाणी आपल्याला फल मिळत आहे. महाराज सांगतात, आपण जे कर्म कराल ते फलाची प्राप्ती आपल्याला होते. अच्छा कर्म केले, चांगले कर्म केले, चांगल्या कर्माची फलप्राप्ती या ठिकाणी होत असते. या ठिकाणी परम आदरणीय आमच्या स्तरी या ठिकाणी तोरडमल आबासाहेब यांचे असणारे फार मोठं कार्य आहे. फार मोठी अशी असणारी खरोखर त्यांच्या असणारे प्रत्येक म्हणजे सत्कार्याला सहकार्य असतं. कुठे सप्ताह असो, दिंडी असो वगैरे काहीही असो, त्या ठिकाणी सहकार्य त्यांचं मोलाचं सहकार्य असतं आणि फार मोठं चांगलं त्यांचं कार्य आहे. पूर्ण तालुक्यामध्ये, 2 तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. मी सुद्धा दिंडीच्या वतीने त्यांचं अभिनंदन स्वागत करणार आहे. तर त्या अगोदर आपण 10 मिनिटं प्रवचन रूपी माध्यमातून या ठिकाणी बोलणार आहोत. तरी बडबड कमी करा, काम जास्ती करा. <laughs> हा, आदरणीय आमच्या स्तरे या ठिकाणी बंधू बांधव यांना विनंती आहे की मी या एवढ्यावरती बोलणार आहे. हा, आपण मगाशी अभंग कोणता घेतला होता? संताची संगती म्हणून मार्ग गती. लक्षात आहे ना महिला मंडळ? कोणाकोणाच्या ध्यानात आहे? वरात करा. <laughs> हा, ज्यांच्या ज्यांच्या ध्यानात आहे त्यांचं स्वागत करायचे, अभिनंदन. हा, ठीक आहे. म्हणून संतांची संगती म्हणून मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. म्हणून या ठिकाणी मी सांगून गेले मगाशी की ध्रुवजी की बन गई, प्रल्हादो की बन गई, हरि सुमिरन मेला करे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लागी रे तेरी अच्छी बनेगी. मी 10 मिनिटं प्रवचनावरती बोलते आणि 2 गवळणी राधाच्या होतील आणि तोपर्यंत तुम्ही चहा शांततेत चहा घ्या, नंतर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया, आहे की नाही? हा बाबा चहा घेतला बाबाने? बसून घ्या, बसून घ्या. हा, ध्रुवजी की बन गई, प्रल्हादव की बन गई, हरि सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी, होए तेरो बड़ भाग रे तेरी अच्छी बनेगी. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद की बन गई, हरि सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी. प्रल्हाद जीची बन गई आणि ध्रुवजीची सुद्धा बन गई. किस्मत अच्छी बन गई. अपनी भी अच्छी बनने के लिए हमने भी संत संग करना चाहिए. म्हणून महाराज सांगतात, भक्त ध्रुवजीच्या जीवनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी संत नारद महर्षींचं दर्शन झालेलं होतं. ध्रुवजी महाराज त्या ठिकाणी 5 वर्षाचे छोटेसे बालक असतानाच त्या ठिकाणी शाळेत जात असताना मित्र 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 त्या ठिकाणी खेळत असताना, कान्होबा खेळडाव जाऊन कोरडी, कान्होबा खेळडाव जाऊन कोरडी, किती करशील रे कुरघोडी, किती करशील रे कुरघोडी, कान्होबा खेळडाव जाऊन कोरडी, कान्होबा खेळडाव जाऊन कोरडी. हा अशा पद्धतीने मुला मुलांचा खेळ चालू असताना त्यावेळेस एकामेकाला चिडवायला लागले. मुलं लय विचित्र असतात, कोणी कोणाला काही चिडवतं, कोणी कोणाला काही चिडवतं, कोणी कोणाची काही चिड काढतं. त्या पद्धतीने ध्रुव बाळाला ही चिडू लागले. म्हटले तुझ्या बापाचं नाव काय? ते म्हटलं मलाच माहित नाही. हा, मग त्या ठिकाणी सगळे चिडवायला लागले. तो उदास झाला. उदास झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एका मित्राने सांगितलं, मित्रा कशाला टेन्शन घेतो, ह्या देशाचा ह्या राज्याचा जो राजा आहे ना हाचा तुझा बाप आहे उत्तानपाद. म्हटले ठीक आहे. असं म्हटल्यानंतर तो गेला. म्हटला तो तुझा बाप सर सिंहासनावरती बसलेला आहे, जा तुला भेटायचं असेल तर भेटून ये. त्याला आपुलकी वाटली, प्रेम वाटलं, धावत पळत गेला आणि गेला असाच बापाच्या मांडीवरती बसला. आणि बसल्याच्या नंतर बापालाही आनंद झाला. लावणी हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करावी. डोक्यावरून हात फिरवला, आलापाला घेतला त्याचा. आणि तेवढ्यामध्ये लाडकी राणी त्यांची बाहेर आली. पाहिलं, अरे यांच्या मांडीवरती कोण बसलेला आहे? दोन बायका होत्या उत्तानपादाला, सुनीती आणि सुरुची. उत्तानपादालाच नाही, तुम्हाला सुद्धा सगळ्याला दोन बायका आहेत. तुम्ही म्हणता काय म्हणता बाई महाराज, आणि आम्ही का दोन बायका केल्या, आमच्या घरात देता का भांडण लावून? आहे का नाही? हा, दोन बायका म्हणजे सुनीती आणि सुरुची. रुची सुनीतीने चालणं म्हणजे ही एक पत्नी आहे, आणि रुची मनासारखं वागणं ही एक पत्नी आहे. म्हणून सुनीती म्हणजे सुविचार, हा, आणि रुची म्हणजे मनाला वाटन तेच खायचं, मनाला वाटन तेच प्यायचं, मनाला वाटन तिथंच राहायचं, मनाला वाटन तेच पाहायचं, हो, याला म्हणायचं रुची. हा, म्हणून सुरुची एक होती आणि सुनीती होती. आणि नीतीने वागल्याला शक्यतो कोणाला आवडत नाही. म्हणजे आहे का नाही? कधी कधी मनाला आवडतं, कधी कधी कोणाला आवडतं, कधी कधी कोणाला आवडत नाही. हा, पण सुनीती, नीतीने जर वागलं तर त्या ठिकाणी चांगली गोष्ट आहे. पण नीती कुणाला आवडत नाही, रुची आवडल्याशिवाय राहत नाही. रुची म्हणजे काय? एखादा खाण्याचा पदार्थ दिसला तो खावा वाटतो, एखादा पाहण्याचा पदार्थ दिसला तो पाहावा वाटतो, एखादं गाणं परदेशी परदेशी गाणं कानावर आलं की माणसं म्हणतात हा ऐका. म्हणून आता तरुण पोरं म्हणू द्यावं, पण 60-70 वर्षाचे माणसं सुद्धा ते गाणं ऐकल्याच्या नंतर उड्या मारायला सुरुवात करतात. का? जिंग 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 जिंगाट ही असली गाणी ऐकतात का? रुची मनाला आवडलं. अहो का तुम्ही असे गाणे ऐकता, तुमच्या गळ्यात माळ आहे ना? ते म्हणतात नाही नाही, स्वर बरा वाटला म्हणून ऐकलं. तसं काही नाही, ऐका नाही, स्वर ऐकू वाटला. हो, आवाज छान असतात. आता गाणारे ते असतात फार मोठे ऑर्केस्ट्रा वगैरे त्या ठिकाणी असतं, सुंदर अशा पद्धतीने गाणारे असतात. म्हणून छान असा आवाज ऐकू आला म्हणून ऐकू वाटलं, याला रुची म्हणतात. तसं उत्तानपाद, तुम्ही आम्ही सुद्धा उत्तानपादच आहोत. का जन्माला येताना खाली मुंडकन वर पाय, आहे का नाही? हा, तसे तुम्ही आम्ही सुद्धा उत्तानपाद, म्हणून त्या राजाचं नाव सुद्धा उत्तानपाद होतं. तसे तुम्ही आम्ही सुद्धा उत्तानपादच आहोत. जन्माला येताना आपण कसं जन्माला येतो? खाली मुंडका आणि वर पाय. आणि जर पायाकून जन्माला आलो तर त्याला पायाळू म्हणतात. आणि जे पायाकून जन्माला आले त्यांना ह्या पृथ्वीतलं धन सुद्धा दिसतं, त्यांना पाणी सुद्धा कळतं. काही काहींना कळत नाही तरी फुका लावून जाते. आणि म्हणलं ना मग दादा पाणी लागलं नाही, फोन स्विच ऑफ. हा, मग त्या ठिकाणी महाराज मग ते म्हणतात आम्ही तरी काय देव आहेत का? हा, लोक म्हणतात सांगा म्हणून सांगतो आम्ही. हा, म्हणून अशा पद्धतीनं महाराज सांगतात जे पायाळू असतात त्यांना काही काहींना कळतच ईश्वराच्या आशीर्वादानं, म्हणून या ठिकाणी काही काहींना कळत नाही. तुम्ही आम्ही सुद्धा उत्तानपाद आहोत. मग उत्तानपाद नावाचा जो राजा होता त्या ध्रुव बाळाला त्याच्या मित्रानं त्यांच्याकडे नेलं. तो बिचारा मांडीवरती बसला, पण रुची नावाच्या पत्नीनं पाहिलं, तिची तळपायाच्या मस्तकापर्यंत गेली, धावत पळत आली. आली अशीच असणाऱ्या मुलाच्या हाताला धरलं, भरकन खाली ओढलं, सांगितलं लाज वाटत नाही का तुला? अरे राजाच्या मांडीवरती जर बसायचं असेल तर जा अरण्यामध्ये जा, तपश्चर्या कर, मग ईश्वराची प्राप्ती होईल, मग ईश्वराचा आशीर्वाद भेटेल, ईश्वर तुला भेटेल. आणि जेव्हा ईश्वर भेटेल तेव्हा ईश्वराला मागून घे की मला रुचीच्या पोटी जन्माला घाल, तेव्हा तुला ही राजाची मांडी बसायला भेटेल. हो, म्हणजे देवापेक्षाही तुम्ही तिने स्वतःला श्रेष्ठ समजवलं. हो, म्हणून त्या ठिकाणी असताना तो बिचारा रडत रडत आला इकडे आणि सांगितलं, अगं आई मी राजाकडे गेलो, राजाच्या मांडीवरती बसलो आणि माझी छोटी आई तिने असं असं म्हटली, तुझा सुद्धा अपमान केला. ती म्हटली देवाकडे जा, देवाची तपश्चर्या कर, मग देव तुला मिळेल. देव मिळाल्याच्या नंतर मग देवाकडे मागून घे की तू माझ्या कुशीमध्ये जन्माला ये, नंतर तुला बापाची मांडी भेटेल. मग असा देव भेटतो कुठं? मग तिने विचार केला, म्हटली बेटा देव अरण्यामध्ये भेटतो, देव तपश्चर्या केल्यानं भेटतो. हो, कारण जे तप करतात, जे तपतात ते चमकत असतात. तपश्चर्या करायला पाहिजे. हा, म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, ठीक आहे, अरण्यामध्ये जा तुम्ही. तिने सांगितलं, लेकरा, अरे अरण्यामध्ये तू जाण्यासाठी एवढा मोठा योग्य झाला नाही, तू छोटा आहे, तुझे असणारे खरोखर खाण्या कुदण्याचे दिवस आहेत, खेळण्याचे दिवस आहेत, नको जाऊ. नाही नाही मातोश्री, मी अरण्यामध्ये जाणार आहे. त्या मातेने तुझा सुद्धा अपमान केलेला आहे, राजाचा अपमान केलेला आहे, माझ्या देवाचा सुद्धा अपमान केलेला आहे, मी अरण्यामध्ये जाणार आहे. माझी आई असं म्हटली. पण ती सावतर आई सुनीती होती, सुविचाराची असल्यामुळे तिने सांगितलं, बेटा काय झालं म्हटली म्हणून, ती सुद्धा तिची तुझी आईच आहे, तिचा सुद्धा अधिकारच आहे. आताची कलियुगातली जर सावतर आई असती ना, ती म्हणली असती, ती असं म्हणती होय, बघते तिच्या छिपरीला धरते उद्या आणि पाहते कशी काय म्हणते ते. हा, पण ती सुनीती होती, सुविचाराने वागणारी होती. ती म्हटली, बेटा म्हटली तर म्हणू दे, सोडून दे इथेच विषय. त्याने सांगितलं, नाही आई, मला ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची. धावत पळत अशा पद्धतीने तो अरण्याचा रस्ता धरला आणि अरण्याचा रस्ता धरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमचे नारद महर्षी आले. सर्वांनी माग म्हणा, टाळी वाजवा. श्रीमन्नारायण नारायण भजमन नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण भजमन नारायण नारायण नारायण. बोलिए सभी लोग, भजमन नारायण नारायण श्रीमन्नारायण भजमन नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण भजमन नारायण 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 श्रीमन्नारायण.